राज्याचे नेतृत्व जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगले असले तरी जिल्ह्यातले पदाधिकारी, आमदार यांची वागणूक व्यवस्थित नसल्यानं आपण शिवसेनेतून बाहेर पडलो असल्याचा आरोप डी एस सावंतांनी केलाय. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटलांचा जिल्ह्यात समन्वय नाही, त्यांच्यामुळे मी पक्षातून बाहेर पडलोय. माझा फक्त ट्रेलर होता, मी पहिले पाऊल टाकले असून येत्या काळात अनेक पक्षप्रवेश होतील. अनिल सावंतांना पंढरपूर मंगळवेढ्याचं तिकीट मिळणार असेल तर चांगला चेहरा पंढरपूरला मिळेल. त्यांना पक्षात आणण्यासाठी मी विशेष प्रयत्न करणार. येत्या काही दिवसातच अनिल सावंतांचा निर्णय समोर येईल, असं देखील त्यांनी म्हटलंय.
पक्षप्रवेशामुळे
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या लेवलला चांगलं काम करत आहे, योजना चांगल्या आणत आहेत, काम रा- सरकारच्या शासनाचं खूप छान आहे. परंतु जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या सांगोला तालुक्यामध्ये अ, जे राज राजकारण होत आहे आणि जे कार्यकर्त्यांचं किंवा सर्वसामान्य जो पक्षासाठी एकनिष्ठ राहतो किंवा जो पक्षासाठी रात्रंदिवस करतो अशा कार्यकर्त्यांची कुठंतरी कुचंबना केली जाते, कुठंतरी प- त्यांना मागं सोडलं जातं. त्याच्यामुळं मी अ, वैयक्तिक अ, आमच्या तालुक्याच्या राजकारणावर आणि त्या राजकारणा लोकांवरती नाराज होऊन आज रा- शरदचंद्रजी पवार अ, साहेब यांच्या पक्षामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब व आदरणीय धैर्यशील मोहिते भैया पाट पाट यांच्या न- नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे.
आपल्या अ, तालुक्याचे विधानसभेचे आमदार शहाजी बापू आहेत, ते देखील शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, मग नक्की का कुठं अडचण आली?
नाही, माझं आपल्या माध्यमातून अ, पक्षश्रेष्ठींना एक नम्र विनंती राहील की आपण ज्या पद्धतीत तालुक्यामध्ये राजकारण चालू आहे, कार्यकर्त्यांची मनं अ, ठेवणं किंवा कार्यकर्त्यांची मनं दुखवणं, तर आपण एक पक्षातर्फे एक सर्वे काढून सांगोल तालुक्याची वास्तव परिस्थितीवरती अ, लक्ष द्यावं आणि त्याच्यानंतर मग आपण तिकीट कुणाला द्या नका देऊ ती गोष्ट तुमच्या अ, पक्षश्रेष्ठींच्या हातात आहे. परंतु शिवसेनेची कुठंतरी पक्ष वाढला पाहिजे तर त्याच्यापेक्षा पक्ष कमी व्हायला लागला अशी परिस्थिती आमच्या सांगोल तालुक्याची.
शहाजी बापूंवर काय आपलं नाराजी आहे?
नाराजी काय, जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने राजकारण करते, फक्त त्यांचं एवढंच आहे माझ्या आलेल्या अनुभवामध्ये की एखादा कार्यकर्ता प्रामाणिक असेल तर त्याला पुढे जाऊन द्यायचं नाही असं होऊ शकतं, त्यांच्या मनामध्ये असू शकतं.
ही फक्त ट्रेलर समजायचा का तुमच्या माध्यमातून हा ट्रेलर समजायचा का फक्त?
सा शंभर टक्के ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिकावरती त्या त्या पक्षातील नेते मंडळींनी अन्याय केलेला आहे, हा शिवसैनिक कायम त्याच्या विरोधात ख- उभा राहिलेला आहे आणि आम्ही मनापासून अ, त्यांना म्हणजे आता जय महाराष्ट्र केलेला आहे.
तुम्ही सावंत गटाचे जवळचे मानले जाता, सावंत बंधू राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायची शक्यता आहे?
येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला लवकरच कळेल, आपल्या माध्यमातून जनतेला कळेल
शक्यता आहे.
तसं आता ज्या ती येणाऱ्या चार आठ दिवसामध्येच आपल्याला त्याची माहिती मिळेल सगळ्यांना.